नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं मराठी शाळा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वजाबाकीचे काही उदाहरणं बघणार आहेत आणि त्या उदाहरणासोबत आज आपल्याला एक वजाबाकीची नवीन पद्धत शिकायला मिळणार आहे. बघा, प्रत्येक वेळेस आपण वजाबाकी करताना विशेषतः हातच्याची वजाबाकी आपण काय करतो, तर एखाद्या हातचा आला तर काय करतो, दुसऱ्या संख्येकडून उसना घेत होतं. मात्र आजच्या उदाहरणामध्ये आपल्याला उसना घ्यायची गरज नाही. इथं बघा, तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर 2 मधून 8 जात नाहीत. अशा वेळेस आपण काय करत असतो, या 6 कडून एक उसना घेत असतो आणि इथं 12 करत असतो आणि त्याची वजाबाकी करत असतो. मग काय होतं, असे उदाहरणं करताना उसना कुठून घ्यायचा आणि कुणाला कुठं परत द्यायचा याच्यामध्ये आपण काय होत होतं, कन्फ्यूज होत होतं आणि कधी कधी आपली वजाबाकी चुकती. मग आता आपण एक नवीन पद्धत पाहणार आहोत ज्याच्यामध्ये अशी उसने घेण्याची आपल्याला अजिबात गरज पडणार नाही. म्हणजे तुम्ही हातचा घ्यायचा नाही किंवा उसना अजिबात घ्यायचा नाही. मग कसं हे उदाहरण करायचं बघा, व्यवस्थित लक्ष द्या इकडं. उसना न घेता आपल्याला काय करायचं आता ही वजाबाकी करायची. बघा, आपण डायरेक्ट सरळ सरळ वजाबाकी करायची. आता 5 मधून 2 गेले, इकडून तुम्ही इकडून सुरू करू शकतात किंवा इकडच्या बाजूने सुद्धा सुरू करू शकतात. कोणत्याही बाजूने तुम्ही वजाबाकी सुरू करा. आपण साधारणपणे इकडच्या बाजूने करतो, पण तुम्ही इकडून केली तरी चालते. बघा, 5तून 2 जातात, त्यामुळे 5तून 2 सरळ सरळ 3 लिहून टाकायचे. पुन्हा 6तून 4 सरळ सरळ 2 लिहिले मी इथं. आता इथं 2तून 8 जात नाहीत, मग काय करणार आहे मी आता 8तून 2 लावणार. मग 8तून 2 गेले, खाली राहिले 6. मग हे बरोबर उत्तर आहे का, तर नाही. तर मग याचं बरोबर उत्तर आहे बघा 314. हे उत्तर तुम्ही चेक करून पाहू शकतात. मग मी हे उत्तर कसं आणलंय हे आपण आता काही उदाहरणं पाहू. त्याच्यामध्ये 2 अंकी वजाबाकी, 3 अंकी आणि 4 अंकी वजाबाकीचे असे काही उदाहरणं घेऊ आणि ही नेमकी काय पद्धत आहे आपण समजून घेऊ. बघा मित्रांनो, वजाबाकीची ही पद्धत खूपच गमतीदार आहे आणि ही पद्धत जर तुम्हाला एकदा यायला लागली तर तुम्ही अजून अजून नवनवीन असल्या उदाहरणाचा सराव नक्की करता. वजाबाकीविषयी तुमच्या मनात जी काही भीती आहे ती भीती कायमची पळून जाणार आणि वजाबाकी एकदम तुमची मित्र बनणार. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला वजाबाकीची ही पद्धत चांगली समजेल. तर हे असे 3 उदाहरणं घेतलेत मी सुरुवातीला, सोपे उदाहरणं आहेत, 2 अंकी उदाहरणं आहेत. बघा इथं 72 वजा 46. आता इथं 2तून 6 जात नाहीत म्हणून आपण आपल्या पद्धतीने काय करतो तर उसना घेतो. आता आपल्याला इथं उसना घ्यायचा नाही. काय करायचं आपल्याला, सरळ सरळ 7तून 4 जातात म्हणून 7तून 4 हे करायचे, वजा करायचे. किती लिहिले आपण, 3. 2तून 6 जातात का, नाहीत, तर मग 6तून 2 आपल्याला वजा करायचे, म्हणजे किती लिहिणार आपण इथं, 4 लिहिणार. मग आता हे जे 4 येतं या 4ला आपण गडबडीचे 4 असं नाव देऊ. काय देऊ, गडबडीचे 4. याला आपण अशी खून करून ठेवायची. आता हे गडबडीचे 4 कशामुळे येतं, कारण आपण इथं खरं तर 2 मधून 6 वजा करायचे होते, पण आपण केले तर 6 मधून 2, म्हणून याला गडबडीचे 4 असं म्हटलं. आता हे 4 येतं, हे 4 आपल्याला या 3 मधून वजा करायचे. मग 3 नाही म्हणायचं याला, याला आपण 30 म्हणायचं. वजा तर आपल्याला 3 मधून करायचे आहेत, पण आपल्याला या 3ला काय म्हणायचं आहे, 30. मग या 30 मधून 4 जर वजा केले तर आपलं उत्तर येतं आहे 26 आणि हे उत्तर बरोबर आहे बघा या उदाहरणाचं. चला, तुम्हाला हे जर उदाहरण समजलं नसेल चांगलं तर आपण दुसरं अजून एक उदाहरण बघू. आता 96 वजा 58, इथं 6मधून 8 जात नाहीत, 9मधून मात्र 5 जातात. सरळ सरळ 9मधून आपण 5 वजा करायचे, इथं येतात 4. 6मधून 8 जात नाहीत म्हणून 8मधून आपण 6 वजा करायचे, इथं येतात 2. मग आता हे 2 येतं, हे 2 गडबडीचे येतं, गडबडीचे किंवा गोंधळाचे 2 म्हणा याला. मग आता काय करायचं, या 4मधून 2 वजा करायचे, पण या 4ला आपण 4 म्हणायचं नाही तर त्याला 40 म्हणायचं, म्हणजे त्याच्यावर एक 0 वाढवायचा नुसता. या 4ला आपण 40 म्हणलं आणि या 40मधून 2 जर वजा केले आपण तर बघा आपलं उत्तर येतं इथं 38, जे की या वजाबाकीचं बरोबर उत्तर असणार आहे. आता तुम्हाला हे उदाहरण नक्की समजलं असेल. आपण अजून एक उदाहरण घेऊ म्हणजे तुमचं परफेक्ट होऊन जाईल. बघा 87मधून आपल्याला 59 इथं वजा करायचे, 8मधून 5 वजा केले तर इथं येतात 3, 7मधून 9 वजा होत नाहीत, मग आपल्याला काय करायचे, 9मधून 7 वजा करायचे, तर 9मधून 7 वजा केल्यावर इथं येतात 2. आता हे जे 2 आहे त्याला आपण अशी खून करायची, म्हणजे हे गडबडीचे 2 आहेत. मग आता काय करायचं आपल्याला, या 3मधून 2 वजा करायचे, पण या 3ला आपण 3 म्हणायचं नाही, 3ला काय म्हणायचं, 30 म्हणायचं. आणि 30मधून जर 2 वजा केले तर आपलं उत्तर इथे येतंय 28, जे की बरोबर उत्तर असणार आहे. बघा आता आपण 2 अंकी उदाहरणं बघितली, आता आपल्याला 3 अंकी उदाहरणं बघायचे आहेत. 3 अंकी उदाहरणं सुद्धा सोपे आहेत. बघा आपण आता ज्या पद्धतीने केलेत त्याच पद्धतीने करायचे आहेत, फक्त याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची, ती काय आहे तर आपण आता बघू. बघा याच्यामध्ये 727 वजा 563 आहेत. इथं जर तुम्ही व्यवस्थित निरीक्षण केलं तर 7मधून 5 वजा करता येतात आपल्याला, 2मधून 6 वजा करता येणार नाहीत आणि 7मधून 3 आपल्याला काय करता येतात, सरळ सरळ वजा करता येतात. आता ही सुद्धा हातच्याचीच वजाबाकी आहे किंवा उसनवारीची वजाबाकी आहे, पण इथं आपल्याला उसणं द्यायचं घ्यायचं नाही, सरळ सरळ आपल्याला ही वजाबाकी करायची. 7मधून आपल्याला सरळ सरळ 5 वजा करायचे तर इथे लिहायचे 2, 2मधून 6 वजा होत नाहीत, मग आपल्याला 6मधून 2 वजा करायचे आहेत, मग 6मधून 2 वजा केल्यावर इथे येतील 4, 7मधून 3 वजा केल्यावर सुद्धा इथे येतील 4. मग आता यातली गडबडीचा अंक कोणता बघायचा, तर गडबडीचा अंक हा आहे. याला गडबडीचा याच्यामुळे म्हणायचं, पुन्हा एकदा सांगतो, आपण इथं 2मधून 6 वजा करता येत नाहीत म्हणून आपण 6मधून 2 केले, म्हणून याला आपण गडबडीचा अंक असं म्हटलंय. मग इथं 4च्या डोक्यावर आपण काय केली, एक खून केली म्हणजे रेष केली. मग आता ज्या अंकावर आपण रेष केली त्याच्या आधीच्या अंकाची आणि त्या अंकाची आपल्याला एक अशी जोडी बनवायची. जोडी बनवून काय करायचं आपल्याला, आता या 2मधून हे 4 वजा करायचे. मग 2मधून नाही करायचे किंवा याला 2 नाही म्हणायचं, याला आपल्याला 20 मानायचे. मग 20मधून आपल्याला काय करायचे, 4 वजा करायचे. 20मधून 4 जर वजा केले तर इथं येतात 16 आणि हे 4 आपल्याला जशाच तसे लिहायचे. याचं बरोबर उत्तर आहे 164. हे जर उदाहरण तुम्हाला थोडंसं समजलं नसेल तर पुढचं उदाहरण तुम्हाला नक्की समजेल. आपण पुढचे अजून दोन उदाहरणं बघणार आहेत. या दोन उदाहरणामध्ये तुमची 3 अंकी वजाबाकीचा प्रश्न क्लिअर होणार आहे. बघा, 648 वजा 472 ही पुढची संख्या आहे. इथं 6मधून 4 वजा होतात, 4मधून 7 वजा आपल्याला डायरेक्ट करता येणार नाहीत, 8मधून 2 सुद्धा वजा होतात. बघा, तर बघा सरळ सरळ करायचं, 6मधून 4 गेले, खाली राहिले 2, 4मधून 7 वजा होत नाहीत, मग 7मधून आपण 4 वजा करू तर इथं येतात मग 3. पुन्हा या 3ला आपण लगेच खून करू, म्हणजे गडबडीचे 3 म्हणायचं त्याला. त्यानंतर 8मधून 2 गेले तर याला आपण 6 इथं असं लिहू. पुन्हा इथं बघा आधीच्या प्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, जी खून केलेली संख्या आहे त्याच्या आधीची आणि ती संख्या यांचा मिळून एक जोडी तयार करायची. बघा आता मग काय करायचं आपल्याला, या 2मधून हे 3 वजा करायचे आहेत, पण या 2ला आपण 2 नाही मानायचं, तर या 2ला आपण 20 मानायचं, म्हणजेच 20मधून आपल्याला 3 वजा करायचे आहेत. 20मधून जर 3 वजा केले तर इथं येतात 17, हे 6 आपल्याला जशाच तसे लिहायचे आहेत. याचं बरोबर उत्तर आहे 176. बघा पुढचं 3 अंकी उदाहरण आपण अजून एकदा पाहू. 892 वजा 467. याच्यामध्ये बघा 8मधून 4 आपण वजा करायचे, इथं येतात 4. 9मधून 6 वजा करायचे तर इथं येतात 3. 2मधून 7 वजा होत नाहीत तर आपल्याला काय करायचं, 7मधून 2 वजा करायचे. 7मधून 2 वजा केल्यावर इथं येतील 5. मग या 5ला आपल्याला काय करायचं आहे, खून करून ठेवायची. बघा ज्याची आपण उलटी वजाबाकी करतो त्याला आपल्याला खून करून ठेवायची. मग या 5च्या आधीचा जो अंक आहे 3, या 3ची आणि 5ची एक जोडी तयार करायची. मग या 3मधून 5 वजा करण्यासाठी आपल्याला 3ला 30 मानायचे, म्हणजे 30मधून आपण 5 वजा करायचे. 30मधून 5 जर वजा केले तर इथं येतात 25. हे 4 खाली आपल्याला जशाच तसे लिहायचे. 425 हे काय या उदाहरणाचं बरोबर उत्तर आहे. बघा आताच आपण 3 अंकी उदाहरणं बघितले, आता 4 अंकी संख्यांची वजाबाकी सुद्धा आपल्याला याच पद्धतीने किंवा याच ट्रिकने करायची. बघा इथं मी 4 अंकी संख्यांचे दोन उदाहरणं घेतले, तर 8372 वजा 5746 हे पहिलं उदाहरण आपण सुरुवातीला पाहू. बघा 8तून 5 सरळ सरळ वजा होतात, 8तून 5 जर गेले तर इथे येतात 3, 3तून 7 जात नाहीत, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, 7तून 3 वजा करायचे आहेत. 7तून जर 3 वजा केले तर इथे येतात 4. हे गडबडीचे 4 आहेत म्हणून याला काय करायची, अशी खून करून ठेवायची. खून आपण आपल्या लक्षात राहण्यासाठी करायची, तुम्ही कोणत्याही प्रकारची अशी खून करू शकतात. 7तून 4 जातात सरळ सरळ, 7तून 4 जर केले तर इथे येतात 3. 2तून 6 जात नाहीत म्हणून आपल्याला काय करायचं आहे, 6तून 2 वजा करायचे. 6तून जर 2 वजा केले तर इथे येतात 4 आणि या 4ला आपल्याला काय करायची, खून करून ठेवायची, कारण हे 4 सुद्धा काय येतं, गडबडीचे येतं. मग आता बघा इथं आपल्याला मगाशासारखे एक अशा जोड्या करायच्या आहेत, कारण या 4च्या आधीचा हा 3 आहे आणि या 4च्या आधीचा हा 3 आहे, अशा इथं दोन जोड्या तयार झाल्यात बघा. मग इथं आपल्याला काय करायचं आहे, या 3 मधून हे 4 वजा करायचे आहेत, मात्र या 3ला आपल्याला 3 न मानता 30 मानायचं आहे. जो काही अंक असेल त्याला आपल्याला काय करायचं, फक्त 0 द्यायचं आहे, म्हणजे ती 30 होईल. मग 30 मधून जर 4 गेले तर इथं येतात 26. पुन्हा इथं सुद्धा तसंच आहे, या 3 मधून आपल्याला हे 4 वजा करायचे आहेत, म्हणजेच या 30 मधून 4 वजा करायचे आहेत, तर मग इथं सुद्धा येतील 26. 2626 हे या उदाहरणाचं बरोबर उत्तर आहे बघा. पुढचं अजून आपण 4 अंकी वजाबाकीचं उदाहरण समजून घेऊ. 7294 मधून आपल्याला 6768 वजा करायचे आहेत. इथं सुद्धा आपल्याला कोणताही उसना घ्यायचा नाही किंवा उसना द्यायचा नाही, म्हणजे हातचा घ्यायचाच नाही, आपल्याला सरळ सरळ ही वजाबाकी करायची. बघा 7तून जर 6 वजा केले तर इथं 1 येतात, 2तून 7 वजा होत नाहीत म्हणून आपल्याला 7तून 2 वजा करायचे आहेत, तर इथं 7तून 2 वजा केले तर इथं 5 येतात. आता या 5ला आपल्याला अशी खून करून ठेवायची. त्यानंतर 9तून 6 गेले तर इथं 3 येतात. 4तून 8 वजा होत नाहीत म्हणून आपल्याला 8तून 4 वजा करायचे आहेत. 8तून जर 4 वजा केले तर इथं 4 येतात आणि या 4ला सुद्धा आपल्याला खून करायची. बघा इथं गडबडीचे अंक 5 आणि 4 येतं. त्यानंतर बघा अशा जोड्या करायच्यात आपल्याला, या 5च्या आधीचा 1 आणि या 5ची मिळून 1 जोडी, या 4च्या आधीचा 3 आणि या 3ची मिळून एक जोडी, अशा दोन जोड्या आपल्याला तयार करायच्या. आता बघा इथं एकातून आपल्याला 5 वजा करायचे आहेत, पण या एकाला 5 नाही म्हणायचं तर एकाला 10 म्हणायचं. मग 10तून जर 5 वजा केले तर इथं येतात 5 आणि या 3तून आपल्याला 4 वजा करायचे आहेत, मात्र या 3ला आपण 3 न मानता 30 म्हणायचे, म्हणजेच 30तून जर 4 वजा केले तर इथं येतात 26, म्हणजे 526 हे या वजाबाकीचं काय आहे बरोबर उत्तर आहे बघा. या व्हिडिओमधलं आपलं हे शेवटचं उदाहरण असणार आहे, पण हे उदाहरण खूप इंटरेस्टिंग आहे आणि खूप काही शिकण्यासारखं आहे. थोडंसं हे तुम्हाला जरी साधं दिसत असलं तर याच्यामध्ये थोडंसं किचकटपणा आहे, तो किचकटपणा काय आहे तुम्हाला लक्षात येईल बघा, त्यामुळं या उदाहरणाकडे व्यवस्थित लक्ष देऊन बघा. तर बघा ही सुद्धा 4 अंकीच वजाबाकी आहे, याच्यामध्ये सुद्धा आपल्याला मागच्या उदाहरणाप्रमाणेच सरळ सरळ वजाबाकी करून घ्यायची. आता 6तून 4 वजा करायची, 6तून जर 4 वजा केले तर इथं येतात 2, 2तून इथं 7 वजा होत नाहीत म्हणून आपल्याला 7तून आपल्याला काय करायचं आहे 2 वजा करायचे. 7तून 2 वजा केले तर इथं येतात 5. आता या 5ला आपल्याला अशी खून करायची. त्यानंतर बघा एकातून 5 वजा होत नाहीत म्हणून 5तून आपल्याला 1 वजा करायचा आहे आणि 5तून 1 जर वजा केला तर इथं येत 4, या 4ला सुद्धा आपल्याला अशी खून करायची. त्यानंतर 7तून 2 वजा जर केले तर इथं येतात 5. आता आपण जर इथं व्यवस्थित बघितलं तर खून केलेले अंक इथं शेजारी शेजारी आलेले आहेत, मग इथं अजिबात घाबरायचं नाही. आपल्याला काय वाटेल की आता जोडी कशी करायची, कारण इथं एक 2 5ची एक जोडी होईल आणि 5 4ची एक जोडी होईल असं आपल्याला वाटतं, पण इथं आपल्याला असं करायचं नाही, अजिबात या उदाहरणाला घाबरायचं नाही. मग हे उदाहरण कसं करायचं बघा, तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, इथं 2 आणि 5ची जोडी करून घ्यायची.
आणि या 2 मधून हे 5 वजा करायचे आहेत. मात्र या 2ला काय म्हणायचं आहे आपल्याला 20 मानायचं आहे, म्हणजेच 20 मधून 5 वजा करायचे आहेत आपल्याला. 20 मधून जर 5 वजा केले तर इथं येतात 15 आणि हे खालचे अंक आपण जशाच तसे लिहायचे आहेत. पुन्हा या 4ला अशीच खून करायची आणि पुन्हा इथं एक नवीन जोडी तयार होती बघा, या खून केलेल्या 4ची आणि या 5ची. पुन्हा या 5 मधून आपल्याला 4 वजा करायचे आहेत, पण या 5ला आपल्याला 4 मानायचं नाही तर 5ला 50 मानायचे. 50 मधून जर 4 वजा केले तर इथं उत्तर येतं बघा 46. हे एक जशाच तसे लिहायचे आणि हे 5 सुद्धा आपल्याला जशाच तसे लिहायचे. या वरच्या वजाबाकीचं 1465 हे उत्तर बरोबर आहे बघा. तर मित्रांनो, वजाबाकीची ही पद्धत नक्कीच तुम्हाला आवडली असेल. या प्रकारच्या पद्धतीमध्ये किंवा या ट्रिकनुसार तुम्ही हातच्याची कोणतीही वजाबाकी करू शकता. तुम्हाला उसना द्यायची किंवा उसना घ्यायची अजिबात गरज नाही. सरळ सरळ पद्धतीने तुम्ही या पद्धतीने काय करू शकतात, वजाबाकी करू शकतात. तर ही वजाबाकीची पद्धत तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर या पद्धतीविषयी तुमच्या काही शंका असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये ते नक्की कळवा, आम्ही त्याच्यावर तुम्हाला नक्की उत्तर देऊ. वजाबाकी करण्याची ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना ही ट्रिक किंवा ही वजाबाकीची पद्धत समजण्यास मदत होईल. आणि अशाच प्रकारच्या गणितातील वेगवेगळ्या ट्रिकसाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या एका ट्रिकसोबत, तोपर्यंत धन्यवाद.